नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, भरपूर दिवसांचं गणपती बाप्पांचं आगमनाची आस लागली होती आणि फायनली आज तो दिवस आलेला आहे. आज गणेश चतुर्थी आणि आज गणपती बाप्पांचं आगमन होणार आहे घरी आमच्या. भरपूर खुश आहे सगळी, मंगलमय वातावरण, एकदम आनंदी वातावरण आहे सगळ्या घरामध्ये. आणि आज आम्ही आता सर्वजण गणपती बाप्पांना आणायला निघालेलो आहे. तर चला जाऊया, व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत नक्की पहा, खूप इंटरेस्टिंग व्हिडिओ होणार आहे आणि गणपती बाप्पांचं दर्शन घ्या आमच्या घरातल्या. तर चला जाऊया आणि आमच्या घरातलं जे decoration आहे त्याचा सुद्धा व्हिडिओ तुम्हाला पाहायला भेटेल, त्यामुळे व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत नक्की पहा मित्रांनो. चला आता जाऊया गणपती बाप्पांना आणायला. मोरया मोरया. फायनली आम्ही मोरया गणेश मूर्ती कारखाना शिरवली या ठिकाणी पोहोचलो. आम्ही दरवर्षी या ठिकाणाहूनच गणेश मूर्ती नेत असतो, कारण या ठिकाणी विविध प्रकारच्या अशा अनेक सुबक गणेश मूर्ती येथे पाहायला भेटतात.
गणपती बाप्पा
मोरया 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 मोरया, चला मोरया मोरया. जय गुरु. मंगल मूर्ती मोरया मोरया.
गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया, गणपती बाप्पा मंगलमूर्ती
मोरया मोरया
मोरया मोरया.
रे बाप्पा मोरया रे, मोरया रे. आणि पार्वती मांडीवर बसलाय गणपती, टुकमुकू बघतोय चांगला. माझ्या पप्पानी गणपती आणला, माझ्या पप्पानी गणपती आणला.
गणपती बाप्पा
मोरया, मोरया,
मंगल मूर्ती आला रे आला, आला रे आला
आला रे आला गणपती आला. मोरया, मोरया,
मंगल मूर्ती. नको आता घर आलं.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती
मोरया, मोरया, मोरया रे बाप्पा मोरया रे.
बाप्पा मंगल मूर्ती गणपती बाप्पा मंगल मूर्ती गणपती बाप्पा मंगल मूर्ती मोरया रे बाप्पा मोरया रे, मोरया रे बाप्पा मोरया, मोरया.
मोरया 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 मोरया
मंगल मूर्ती
मोरया
मंगल मूर्ती गणपती बाप्पा मंगल मूर्ती रे बाप्पा मोरया रे, मोरया रे बाप्पा मोरया रे, मोरया रे, मोरया रे.
मोरया मोरया मोरया. ए लाईटी लाव ना, लाईटी लाव.
गणपती बाप्पा जय जयकार,
एक दोन तीन चार.
गणपतीचा जय जयकार. गणपती बाप्पा मंगल मूर्ती
मोरया मोरया
गणपती बाप्पा मंगल मूर्ती
मोरया मोरया
गणपती बाप्पा मंगल मूर्ती मोरया रे बाप्पा मोरया रे, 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 मोरया रे बाप्पा मोरया रे,
मोरया मोरया रे बाप्पा मोरया रे या रे बाप्पा
गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया, गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया,
हा बाप्पा मोरया मंगल मोरया मोरया रे बाप्पा मोरया रे
मोरया रे बाप्पा मोरया रे, मोरया रे बाप्पा मोरया रे, मोरया रे
हे बाप्पा रे बाप्पा मोरया रे मोरया रे बाप्पा मोरया रे या रे बाप्पा मोरया रे मोरया मोरया मोरया.
मोरया मोरया गणपती बाप्पा मंगलमूर्ती.
खायच्या नंतर तुला खाऊ खायच्या नंतर मोदक खाऊ.
आणि चांगलं पाणी घालून हातात घ्या आणि पाणी घालून. ओम गणपतेन ओम गणपतेन ओम गणपतेन एकदंताय विद्महे वक्रतुंडाय धीमहि तन्नो प्रचोदयात्.
हा ना, त्याचं तिथे डोकावर. बस उठा.
मोरया मोरया.
मंगलमूर्ती मोरया, मंगलमूर्ती मोरया. करता दुःखहर्ता वार्ता विघ्नाची, नुरवी पूर्वी प्रेम कृपा जयाची, सर्वांगी सुंदर.
सीताराम माधवम गोपिका वल्लभम जानकी नायकम रामचंद्र भजे. हरे राम हरे राम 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 हरे हरे. हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे. हरे राम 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 हरे हरे. हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे. हरे राम हरे राम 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 हरे हरे. हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे. मोरया मंगल मूर्ती मोरया.